डॉक्टर भारती चव्हाण संस्थापक अध्यक्ष मानिनी फाउंडेशन भारत आजची पत्रकार परिषद घेण्याचं कारण असं आहे की औरंगाबाद स्थित एक महिला नामा उर्मिला मोरे तिचा मुलगा दयानंद मोरे तिचा आणखी एक मुलगा गजानंद मोरे आणि तिचा साथीदार आणि भागीदार संतोष राठोड ह्या चार लोकांनी गेल्या काही वर्षांमध्ये एक प्रकारचा लोकांना फसवण्याचा कट कारस्थान करून म्हणजे जास्त परतावा देतो असं अमिष दाखवून लोकांकडून करोडो रुपयांची फसवणूक लोकांची केलेली आहे करोडो रुपये घेतलेली आहे झालेला जा... आहे आणि त्याला सप्लिमेंटरी दहा लोकांचे गुन्हे दाखल झालेले आहेत आणि एम पी आय डी मार्फत तिच्या कारवाई झालेली आहे त्याची प्रोसिजर चालू आहे आणि अशी व्यक्ती तुमच्या एमआयडीसी पोलीस ठाण्यामध्ये खोटा गुन्हा दाखल करते आणि पोलीस दाखल करून घेतात त्याच्यावर आमचा आक्षेप आहे त्यामुळे एमआयडीसी पोलीस ठाण्याचा पोलीस निरीक्षक जो आहे पाठारे या पाठारेवर माझं ऑब्जेक्शन आहे की पाठारेनी तिचा एफ आय दाखल करताना एन सी दाखल करून घ्यायची होती शहर करायची होती ज्या आरोपींची नावं टाकली त्या आरोपींना बोलवायचं होतं चौकशीसाठी आणि त्याच्यामधनं त्यांचं शंकेचं निरक्षण झालं असेल नसेल तर त्यांनी गुन्हा दाखल करायला पाहिजे होता ह्या नऊ आरोपींमध्ये आज माझे पण नाव तिने टाकलेलं आहे की हा दरोडेचा जो सगळा प्लान आहे हा करायला माझ्या जाण्यावरून केलेला आहे असं त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे जे या घटनेची मला काही कल्पना नाही आणि हा गुन्हाच खोटा दाखल झालेला आहे जी लोक इथे आली होती त्या संबंधित लोक ते त्यांचे पैसे मागण्यासाठी आले होते त्यांचे करोडो रुपये या व्यक्तीने फसवणूक करून लुबाडलेले आहेत ते पैसे मागण्यासाठी ते लोक इथे आले होते आणि हिची ही मोडच प्रॅक्टिस आहे की पैसे मागायला लोक आले जोपर्यंत गोल गोल फिरवता येईल तोपर्यंत तो तो फिरवायचं आणि पैशाचा तलाव राहायला लागले की त्यांच्यावर विरोधी गुन्हा दाखल करायचा अशी ही पहिली केस नाही माझ्याकडे पुरा के पुरावे आहेत हे पुरावे मी सीपीना देणार आहे आणि ह्या पुराव्यामध्ये माझ्याकडे तीन केसेस अशा आहेत की जे पैसे मागायला गेले आणि गुन्हा दाखल केला ही चौथी केस आहे तर माझं म्हणणं असं आहे की जे आरोपी आहेत जे फ्रॉड आहे जे देश विघातक कारवाया करतात समाज विघातक कारवाया करतात लोकांना रस्त्यावर आणतात लोकांची फसवणूक करतात ले ले अशा लोकांना पोलीस यंत्रणेने आणि पर्यायाने पोलीस निरीक्षक पठारे यांनी त्यांना पाठीशी घालण्याचं खोटा गुन्हा दाखल करून घेण्याचं काय कारण होत आणि त्याच्यात माझ्यासारखी एक सामाजिक प्रतिष्ठा असलेल्या व्यक्तीवर पण त्यांनी कलम लावून गुन्हा दाखल केलेला आहे मला न बोलवता चौकशी न करता त्यामुळे माझी मागणी अशी आहे की या पठारे पोलीस निरीक्षकाला ताबडतोब निलंबित करण्यात यावं ही मागणी मी पोलीस आयुक्तांकडे करत आहे आणि तो जर मागणी जर आठ दिवसाचा अल्टिमेटम आम्ही पोलीस आयुक्तांना या विषयात देणार आहोत आणि आड़ आठ दिवसामध्ये जर कारवाई झाली नाही तर आम्ही गृहमंत्र्यांच्या समोर घरासमोर ही आंदोलन आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून जाऊन करणार आहोत